आणि या विषयामध्ये राज्य सरकार, संबंधित निवडणूक आयोग या सगळ्यांच्या अधिकारातला तो विषय आहे आणि त्यामुळे आज तरी त्या विषयावर मी वेगळं काही सांगावं अशी माझ्याकडे माहिती नाही.
प्रीमियम
ज्यांच्या अखत्यारीत तो विषय आहे तो स्पष्ट झाला की जनतेसमोर येईल.
संजय राठोडांच्या अं, जे काही खातं आहे त्याच्यामध्ये प्रचंड अनियमितता बदल्यांमध्ये दिसते आणि तसा अं, सगळ्या काही गोष्टी पुढे येताना दिसत आहेत. मृदू आणि जलसंधारण विभाग आहे त्याच्यामध्ये.
मला वाटतं याची माहिती मला तर नाही आहे. सर्वसाधारणतः या सगळ्यामध्ये संबंधित मंत्री योग्यच काम करत असतील, करतात आणि त्यापेक्षा काही आवश्यक असेल तर माननीय मुख्यमंत्र्यांचं कार्यालय मार्गदर्शन करू शकतं.
अं, बडगुजरांना अं, म्हणजे पक्षात घेऊ नका असं सीमा अहिरे त्यासाठी भेटायला गेले फडणवीस साहेबांना, काय सांगा?
पुन्हा एकदा मला खरंच माहित नाही सीमा ते गेल्या आहेत की नाही, पण त्या गेल्या असेल तर त्यांचा अधिकार आहे ना सांगणं, आणि त्यांचा अधिकार आहे त्या मुख्यमंत्र्यांना सांगणार असतील तर माननीय मुख्यमंत्री सर्वंकष विचार करणार याच्यावर माझा भरोसा आहे.
साहेब, साताऱ्यामध्ये चित्रपटसृष्टीचं मोठ्या प्रमाणावरती शूटिंग होत असते किंवा मालिकांचं देखील शूटिंग होत असतं. आपण सांस्कृतिक मंत्री आहात, काही याच्याबद्दल काही नवीन उपाययोजना काही करणार आहेत का? साताऱ्यात बैठका चालल्या तुमच्या सकाळपासून, सातारा दौऱ्यावर आता आज.
काही कलाकार आणि त्या क्षेत्रा कलाक्षेत्रातल्या लोकांनाही मी भेटणार आहे. सातारा आणि हा पूर्ण भाग जो आहे हा मराठी चित्रपट असेल, मराठी आपल्या ज्या विविध वाहिन्यांवर जाणाऱ्या मालिका असतील, या सगळ्यांमध्ये चित्रीकरणासाठी उत्तम डेस्टिनेशन आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीने डेस्टिनेशन्स ज्या स्वाभाविक आहेत आणि जिथे पोटेन्शियल आहे वाढण्याचा, त्या सर्व विषयांमध्ये काही धोरण बनवलं पाहिजे असं आमच्या विचारांती आहे. आज मी ते घोषित करत नाही, पण योग्य वेळेला सर्व त्या क्षेत्राशी घटकांशी चर्चा आमच्या चालू आहे आणि आम्ही त्याचं धोरण घोषित करू.
वाघे कुत्र्याच्या ज्या समाधीचा प्रश्न पुन्हा हे आहे, अं, तुम्ही पोलिसांनी संभाजी ब्रिगेडच्या यांना नोटिसा पाठवलेल्या आहेत त्याबद्दल.
मला वाटतं या विषयामध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यालयामध्ये संपूर्ण माहिती संबंधित ज्यांनी यावर आक्षेप, ऐतिहासिक पुरावे किंवा दस्तावेज किंवा त्याची माहिती या आधारावर दिलेले आहेत आणि त्या सगळ्यांशी माननीय मुख्यमंत्री कार्यालय संपर्कात आहे, चर्चा करते. काही दिवसात त्याचा निर्णय योग्य होईल आणि तिथपर्यंत कोणावरही आपला मुद्दा मांडला म्हणून कारवाई अन्याय होऊ नये अशी माझं व्यक्तिगत मत आहे.
स्थानिक प्रश्न विचारतो, म्हणजे सातारा नगरपालिका असेल किंवा जिल्ह्यातल्या ज्या नगरपालिका आहेत तिथं भाजप स्वतः उमेदवारी देणार आहे का तिथं आघाड्यांवर कशा पद्धतीने हे केलं जाणार आहे? कारण इथं तर साताऱ्यामध्ये नगर विकास आघाडी असेल, सातारा विकास आघाडी हे उदयनराजे शिवेंद्रराजेंचे स्वतंत्र आघाडी आहे.
हा सर्वस्वी अधिकार सातारा जिल्ह्याच्या भाजपच्या अध्यक्षांचा आहे. त्याच्यावर चर्चा करणं कोर कमिटीचं काम आहे. कोर कमिटीमध्ये ज्यांची नावं आपण घेतली तेही सदस्य आहेतच आणि त्यामुळे योग्य वेळेला निर्णय करून अध्यक्ष त्या सांगतील.
मग आज आज
एकेकाळी एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून या साताऱ्याची ओळख होती, आता भाजपचा बालेकिल्ला होत चाललाय. अनेक पदाधिकाऱ्यांचा अम, प्रवेश आता अध्यक्षांच्या नवीन अध्यक्षांच्या का मार्गदर्शनाखाली पण होतोय. कसं बघताय आता भाजपमय वातावरण सगळीकडे होतंय साताऱ्यात?
मुळामध्ये भारतीय जनता पक्ष गेले कित्येक वर्ष या त्यावेळेला प्रतिकूल परिस्थितीमध्ये, कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा आमचे नेते कार्यकर्ते हे सातत्याने काम करत राहिले. विचारधारेला डोळ्यासमोर ठेवून काम करणारी कार्यकर्त्यांची फळी आमच्याकडे तेव्हापासूनही आहे. आता आम्ही सुदृढ होत चाललो आणि सुदृढ होताना विविध अंगाने मजबूती संघटनेला मिळते आहे आणि मिळवली पाहिजे आणि म्हणून पक्षप्रवेश हा त्यातला आमच्या विस्तारीकरणाचा, सुदृढीकरणाचा भाग आहे. पण फोकल पॉईंट या सगळ्याचा काय आहे तर जिल्ह्याचा विकास, जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त योजना, जिल्ह्यातील असलेल्या आमच्या नागरिकांना जास्त सक्षम बनवणे, या फोकल पॉईंटवर आमची सुदृढता आहे आणि त्यामुळे त्या सुदृढतेच्या बाबतीत अजून लोक आले तरी ते आम्ही सामावून घेऊ, कारण आम्ही परिवारवादी पक्ष नाही, आम्ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आणि म्हणून आमच्याकडे ती संस्था आहे.
आज तुम्ही शाहीर महोत्सवासाठी साताऱ्यात येताय, तुमच्या अं, स्वतःच्या संकल्पनेतून तो महोत्सव पुढे येतोय. पण अं, साताऱ्यामध्ये गेल्या दोन चार दिवसामध्ये जेव्हापासून हा महोत्सव सुरुवात झाली, उदयनराजे एकटाच मित्रमंडळाच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेतोय का अशी चर्चा चालू आहे. कारण बॅनरवर त्यांचेच फोटो आहेत, कार्यक्रमाला कुणाला भाजपच्या पण बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांना निमंत्रण नव्हतं, हे बाहेर चर्चा चालू आहे.
बघा, याची मला पूर्ण माहिती घ्यावी लागेल, पण हा राज्य सरकारचा कार्यक्रम आहे, राज्य सरकारच्या सांस्कृतिक विभागाचा कार्यक्रम आहे आणि त्यामुळे सगळ्या शाहिरांचा हा प्लॅटफॉर्म आहे, मंच आहे आणि उदयनराजेजी त्याचा भाग आहे.
साहेब, महाराष्ट्रामध्ये भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेच्या थोडंसं धुसफूस चालल्याचं पाहायला मिळतंय.
कोणाची?
शिंदे गट शिवसेना यांच्यात धुसफूस चालू असल्याचं पाहायला मिळतंय.
हा, आपापसात असं
हां हां
हां हां.
भाजप आणि त्याचं
भाजप भाजप
भाजप आणि
अच्छा, भाजप.
भाजप आणि शिवसेना यांच्या धुसफूस असल्याचं चाला पाहायला मिळते. जिथं भाजपाचे पदाधिकारी आहेत, म्हणजे जिथं विरोधात शिवसेनेचे पदाधिकारी होतात तिथं निवड होते भाजपमध्ये. आणि आता जर पाहायला गेलं तर सत्यजित पाटणकर भाजपमध्ये प्रवेश झालाय, तिथं श- शिवसेनेचा ही आहे गट आहे, तर तिथं आता दोघांच्याच युद्ध पाहायला मिळतंय. कारण की तुम्ही
म्हणजे कोंडी होणार आहे आता एकूणच, म्हणजे पालकमंत्र्यांची कोंडी करण्यासाठी किंवा शंभूराज देसाईंची कोंडी करण्यासाठी सगळं असं केलं जातं भाजप.
नाही नाही, बिलकुल नाही. शंभूराजे देसाई आमचे महायुतीचे नेतेच आहेत, ते पालकमंत्री आहेत, ते अनुभवी आहेत आणि म्हणून त्यांना त्यांना सोडा, पक्षालाही त्यांच्या अडचणीत आणण्यासाठी हा प्रश्न प्रश्नच उद्भवत नाही. आणि धुसफूस आहे की नाही मला माहित नाही, पण चर्चा जरूर आहे, मतप्रदर्शन जरूर आहे आणि मतप्रदर्शन हा तर लोकशाहीचा पाया आहे. गैरसमज होणार नाही याची आम्ही चिंता करू.